जय शिवराय. स्वागत आहे आपलं ओम पाटील अंतरवलीकर या चॅनलमध्ये. सर्वप्रथम आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण यापासून आपण सर्वच जण महानिकाल बघत होतो. त्यात ज्यावेळेस पोस्ट मतदान चालू होतं त्यावेळेस एकशे पस्तीस आकडा हा महाविकास आघाडीचा होता आणि एकशे सदोतीस आकडा हा महायुतीचा होता. म्हणजे असं नेमकं झालं तरी काय, जेव्हा व्ही एमचं मतदान चालू झालं घडलं काय की डायरेक्टच महायुतीचा आकडा दोनशे दहा, दोनशे सतरा, दोनशे सदोतीस असं घडलं काय? शंभर टक्के ई व्ही एममध्ये घोटाळा आहे. जाऊ द्या, आपल्याला तर काय करायचं. जे पराजय तर कुणाचा तरी होणारच आहे आणि विजय तरी कुणाचा तरी होणारच आहे. शेवटी मराठ्यांना लढावंच लागणार आहे, कारण हे काय आपल्याला आरक्षण देऊ शकत नाही. हे यांनी मागच्या वेळेस पण सिद्ध केलं, आता पण हे सिद्ध करतील. पण यांच्या छाताडावर बसून मराठ्यांना आरक्षण घ्यावंच लागणार आहे. आणि आता सज्ज व्हा, आंतरवाली सराटीमध्ये सगळ्या जगातील सगळ्यात मोठं सामूहिक उपोषण, याच्यासाठी सर्व मराठ्यांनी सज्ज राहा आणि संघर्ष उद्यम मराठा उद्यम मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहा. आणि हे राजकारण चार दिवसापुरतं असतं, हे विसरून जा. जय आणि पराजय कुणाचा होईना, आपल्याला काही घरा आपल्याला काही घेणं देत नाही. आपल्याला पाहिजे ते फक्त मराठा आरक्षण आणि आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी हे आरक्षण अतिशय गरजेचं आहे. आणि संघर्ष उद्यम मराठा उद्यम मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे तुम्ही गेल्या पंधरा महिन्यापासून खंबीरपणे उभा आहात, तरी पण आताही तुम्हाला त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहायचं आहे. आणि ह्या सामूहिक उपोषण जे आहे त्यात सहा कोटी मराठ्यांनी सामील व्हायचं आहे, कारण यात आपल्याला कोणता पक्ष वाचवायला नाही येणार आणि आपल्या कोणताही पक्ष आपल्या आपल्याला आरक्षण देणार नाही. यांच्या छाताडावर बसून आपल्याला आरक्षण हे घ्यावंच लागणार. एक मराठा सहा कोटी मराठा. जय शिवराय.